नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. रक्षाबंधन झाले आणि दुसऱ्या दिवशी रविवारच आला कारणानं मुलांना सर्वांना चांगलाच आनंदाची गोष्ट झाली, कारण की सर्वांना सुट्टी असल्या कारणाने सर्वांना सोबत टाईम स्पेंड करायला जास्त टाईम मिळाला. आणि ही बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून शचीचं काय चालू आहे. उठल्याबरोबर सर्वात आधी ती ब्रश करत असते आणि ब्रश करणं तिची आवडीची गोष्ट आहे, तिला ब्रश करणं खूप आवडतं. शचीचा ब्रश झाला आणि आता आम्ही आलो आहे सर्वजण नाश्ता करायला, कारण शचीला उठायलाच उशीर झाला, त्यामुळे उठल्याबरोबर सर्वजण नाश्ता करत होते, तर तीसुद्धा आता नाश्ता करत आहे. आणि आजकाल मुलांनी काय धरा धरलं आहे काय माहिती, जेवायचं म्हणा किंवा काही करायचं म्हटलं त्यांना की मोबाईल घेऊन बसत असतात. मोबाईल दिला तरच ते जेवतील, मोबाईल दिला तरच ते काही करतील, असं त्यांचं आजकाल ठरलेलं आहे. आणि शचीही त्यातून काही वेगळी नाही आहे, तिचंही तसंच असतं. पण एरवी तरी ती मोबाईल वगैरे कमी बघते तेवढं तरी बरं आहे, कारण की फक्त जेवायच्या वेळेस तिला मोबाईल लागतोच. म्हणून आता ती नाश्ता करायला बसलेली आहे, तर हे बघा मोबाईल घेऊन बसलेली आहे. आणि ताईंनी तिला खूप प्रयत्न केला इकडे तिकडे डायव्हर्ट करण्याचा, पण बाई काही हटत नव्हती. मोबाईलच्या समोर तिला काहीच नाही. हे बघा, मोबाईल जर हातातून घेतला तर रडणं सुरू करून देत होती. गप्पा गोष्टी करत करत, काही खोड्या करत करत आमच्या सर्वांचा आता नाश्ता संपला आहे. आणि खूप दिवसापासून चालू होतं की शचीची टकली करायची आहे, टकली करायची आहे, कारण तिचे जे केस आहेत ना ते खूपच पातळ आहेत. तर पातळ केस असल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की हिची जर टकली केली तर म्हणजे 5-6 महिन्यातून म्हणा की 2-3 महिन्यातून हिची टकली करत राहिले तर हिला दाट केस येतील. त्या कारणाने आमचं खूप दिवसाचं चालू होतं की हिची टकली करायची, टकली करायची आहे, पण योगच येत नव्हता. आणि आता रक्षाबंधन आलं तर म्हटलं नाही रक्षाबंधन होऊ द्या, कारण फोटोशूट वगैरे करतो छान नाही दिसणार. म्हणून आता रक्षाबंधन झाल्यावर आजचा दिवस निघालेला आहे की आज आम्ही शचीला टकली करण्यासाठी पाठवत आहोत. ताईंचं बाहेर काही फोटोशूट वगैरे चालू होतं आणि तेवढ्यातच शची निघाली बाहेर जाण्यासाठी. तर ताई तिच्यासोबत थोड्याफार गप्पा गोष्टी करायला लागल्या. पण शचीचं असं आहे, नेमकं जेव्हा तिला बोलायचं असलं ना तेव्हाच ती बोलते, तशी ती बोलतच नाही. तर दोघं आता बशींच्या थोड्याफार गप्पा गोष्टी चालल्या आणि आमचं बाकी घरचे कामं वगैरे बाकी होतं, कारण कालच सण झाला, पूर्ण कामच कामं पडलेली आहेत. त्यात रविवार सोबतच पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि मुलं पाहुणे म्हटलं म्हणजे सर्व कामं जे आहेत ते वाढतच चालतात. जेवढं आपण लवकर करायचं म्हटलं तेवढं ते वाळत वाळतच चालत असतात आणि आमच्याकडेही सेम तसंच कंडिशन आहे. आणि त्यात ताई आणि मी या दोघीही आम्ही सारखेच आहेत. दोघांना गप्पा गोष्टी जास्तच आवडतात. थोडंसं काही झालं की आम्ही दोघींच्या सुरू होऊन जातं गप्पा मारणं आणि त्या गप्पामध्ये कामं राहून जातात. तर आज देखील तसंच चालू आहे. आणि हे बघा, आता शची निघाली आहे टकली करण्यासाठी. तर तिचे बाबा तिला घेऊन गेले. तर तिचे बाबा तिला घेऊन गेले आणि मामाजी आणि ताईचं सुरू झालं की खूप दिवसांपासून मामाजींना चालू होतं की मला नाईट ड्रेस वगैरे घ्यायचं आहे, नाईट ड्रेस घ्यायचा आहे. तर पण त्यांना काही योग येत नव्हता. शेवटी आज ताई आल्या, तर मग चला बाबा जाऊन येऊ, जाऊन येऊ असं दोघांचं ठरलं. आणि ताई आणि मामाजी दोघं गेले तर नाही मामाजींसाठी कपडे खरेदी करायला. ताई निघाल्यास तो आमच्या गल्लीमध्ये फेरीवाला येत असतो बेडशीट वगैरे घेऊन, तर तो दिसला ताईंना. तर मग काय ताईंचंही सुरू झालं की तुम्ही जे आमच्या घरी जे आम्ही जी बेडशीट घेतली ते ताईंना आवडली, तर आम्ही या फेरीवाल्याकडून घेतली होती असं त्यांना सांगितलं होतं. तर मग ताईचं सुरू झालं माझ्यासाठी घ्या, माझ्यासाठी घ्या. मग ताईंनी 2 बेडशीट घेतल्यात आणि त्या निघून गेल्यात. आणि आता बघा आल्यावरती त्या दाखवत आहेत. तर ह्या त्यांच्या 2 बेडशीट आहेत, तर एक पिंक कलरची आणि एक स्काय ब्लू कलरची, अशा 2 ज्या बेडशीट आहेत त्यांनी घेतलेल्या आहेत. सोबतच मामाजींसाठी त्यांनी छान असे टी शर्ट, पॅन्ट हे देखील आणले आहेत. दोघांची चांगली शॉपिंग त्यांनी आज केलेली आहे. गल्लीतून फेरीवालाकडूनच बेडशीट घेतल्या, पण त्यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे. जशी दुकानात बेडशीट मिळतं ना त्याच टाईप यांची क्वालिटी आहे. दिसायलाही खूप छान आहेत, कपडाही छान आहेत आणि प्युअर कॉटनच्या असल्या कारणाने खूपच छान क्वालिटी त्यांची मिळालेली आहे. सोबतच आम्ही आता एक 10-15 दिवसच झाले की ते यूज करत आहोत, पण तरी आम्हाला त्याची क्वालिटी छान जाणवली. आणि याआधी देखील आम्ही डबल बेडसाठी आणि सिंगल बेडसाठी त्यांच्याकडून बेडशीट घेतलेलं होतं. तर छान असे आम्हाला ते मिळालेले आहेत. तर चला आता आपण बघू शकता शची आलेली आहे. तर शची आता टकली करून आलेली आहे. बाई बघा कशी दिसत आहे. तर पूर्ण ना लुक चेंज होऊन जात असतो मुलांचा.
केस कुठं गेले? खाली पडले का? बघ बरं, माझ्या टकलीला तर केस आहे. तुझ्या टकूचे केस बाबा बापा.
शची खूप समजूतदार आहे. तिला सर्वजण चिडवत होते की तुला केस नाही तसं तसं, पण ती थोडीशीही रडली नाही, एक तर चिडलीही नाही आणि एवढं समजा तिला कळतही नाही, कारण अवघ्या 2-2.5 वर्षाचीच ती आहे. पण तरी ती खूप छान प्रत्येक गोष्ट एन्जॉय करत असते आणि तिने ही गोष्टही खूप एन्जॉयली घेतली. काल आम्ही नाईट पार्टीला गेलो होतो, तिथं आम्ही पोटॅटो स्प्रिंग्स घेतले. तर त्याच्या ह्या काड्या आहेत. तर आम्ही पोटॅटो तर खाल्ले, पण ज्या काड्या होत्या त्या घरी घेऊन आलेलो आहोत. आणि आता हे साफ वगैरे करून घेतल्यात, कारण ताई प्रत्येक गोष्टीपासून काही ना काही त्या यूज करतच असतात. तर ह्या काड्यासुद्धा त्या घरी घेऊन जाणार आहेत. तर ताई गेल्या होत्या मार्केटमध्ये आणि त्या खूप साऱ्या प्लांटची शॉपिंग करून आलेल्या आहेत. तर हे बघा, यावेळेस खूप सारे फ्लॉवरिंग प्लांट्स त्यांनी आणलेले आहे. सोबतच आमच्या इथंच गावंडे काकू असतात, त्या गावंडे काकूकडेही गेल्या होत्या त्या, तिथूनही त्या काकूंकडून खूप सारे प्लांट त्यांनी आणलेले आहेत. आणि आता बघा ताई, आत्या आणि शची तिघांचं सुरू आहेत, हे काय ते काय. आत्यांचं चालू आहे की जे प्लांट त्यांनी आणलेले आहे, तर ते प्लांट ते आताच प्लांटेशन करून घेत आहेत, कारण जास्त वेळ ठेवलं तर प्लांट सुकतातही आणि जगायलाही त्रास होतो. त्यामुळे त्या आताच आहेच वेळ, तर चल मी तर प्लांटेशन करून घेते. गप्पा गोष्टी करत करत तेही होतं आणि शचीचं नातूचं काय गप्पा गोष्टी चालूच राहतात, त्यांचं तर खेळणं सुरू आहे. कामं, गप्पा गोष्टी, ताईंचं इकडे तिकडे फिरणं, आमचं इकडे तिकडे घरात दारात दौडदौड करणं, मुलांची वेगळीच गडबड आणि त्यांची प्लांटची गडबड, प्लांट काही प्लांटेशन करणं, काही प्लांट आणणं, काही कपडे आणणं, काही इकडे फिरणं, काही तिकडे फिरणं, काही आम्ही घरात, काही दारात, काही मुलांना शोधणं, काही कामं करणं, यामध्ये आमचा दिवस कुठं निघून जातो ना काहीच कळत नाही. चला तर आता त्यांनी काही नवीन प्लांट्स आणलेले होते, ते नवीन प्लांटचं प्लांटेशन करून घेतलं. सोबतच एक एक काडी जी आहे ते ताईंना दिली, कारण दोघं मायलेकींचं जसं चालूच राहतं, अर्ध तू अर्ध मी असं सुरू असतं. नाही काही जर एकच काडी मिळालेली असली तर ते आधी आम्ही आमच्या इथं जगवतो, त्यानंतर त्या घेऊन जात असतात. असं हमेशांचं यांचं दोघी मायलेकीचं चालू असतं. तर चला आता ह्या गोष्टी तर झाल्या आणि आता झालेल्या आहे संध्याकाळची वेळ. माझी झाडझूड वगैरे सर्व कामं मी आवरली आणि आता ताईंचं सुरू होतं गडबड, कारण रात्रीची त्यांना 10ची बस असते, त्या 10च्या बसने त्या घरी जात असतात, कारण ते जी बस आहे ती डायरेक्ट त्यांच्या कॉलनीमध्ये जात असते. म्हणजे एक्झॅक्टली 10 वाजता ती तिथं पोचते, तर इथून त्यांना 9 वाजता तशीच निघावं लागतं. तर 9 वाजता ती बस बसस्टँडवरून राहते, तर त्यांना आमच्या इथून जे आहे ते 8:30 वाजता तशीच निघावं लागतं. म्हणून जे आहे तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि त्यांची सुरू आहे गडबड गडबड. तर त्यातच त्यांना एक आठवलं की त्यांची जी साडी आहे, लग्नातली साडी आहे, तर 10-12 वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, तर ही साडी जी आहे ती खूप छान आहे आणि त्यांना ती साडी खूपच आवडते. तर त्यामुळे त्यांचं ते साडी जी आहे ते टाकावंसंही त्यांना वाटत नाही आहे. म्हणून त्यांना एक आयडिया सुचली की चला आता या साडीचं जे आहे आपण ड्रेसच शिवूयात. म्हणून ते साडी जी त्यांनी आता काढली. आधी तर त्या रक्षाबंधनच्या दिवशी ही साडी घालणार होत्या, पण वेळेवरच त्यांनी ते कॅन्सल केलं आणि त्यांची साडी त्यांनी नेसलेल्या होत्या. तर चला आता हे जी साडी आहे ते नेसणं कॅन्सलच झालेले आहे. आता की साडी नेसून नेसून आता बोर झालं, तर मी साडी नेसणारच नाही, तर मी याचा ड्रेस शिवते असं त्यांनी फिक्स केलं आणि त्या गेल्या आता ड्रेस टाकायला आणि मी लागली स्वयंपाकाला, कारण ताईला जायचं आहे तर जेवण करूनच ते जातील, म्हणून म्हटलं चला पटकन स्वयंपाक करूयात, कारण लवकर स्वयंपाक करून लवकर जेवण करून त्या निघायला पाहिजे. आणि आमच्या इथले जे पुरुष मंडळी आहेत ते वेळेवर लवकर घरी येत नाही, पण आपली तयारीत असलेलं बरं. ह्या हिशोबाने आम्ही सर्व जे मंडळी आहेत ते तयारीत लागलेलो आहोत. तर ताई ड्रेस टाकून म्हणजे साडी ज्या आहे त्या टाकून आल्याच, तोपर्यंत हे बघा आमच्या इथं आता उद्याचा सोमवार आहे, तर श्रावण महिना चालू असल्याकारणाने उद्या सोमवार आहे, तर kavadyatra जी आहे ते निघत आहे. ही जी kavadyatra आहे ही रविवारी निघत असते आणि सोमवारी सकाळी सकाळीच हे जे पुरुष मंडळी असतात ते जे पाणी आहे ते घेऊन येत असतात, कावडवर पाणी ते आणत असतात आणि महादेवाला अभिषेक घालत असतात. तर प्रत्येक रविवारी आमच्या इथून 2 ते 3 kavadyatra निघत असतात. तर हे बघा, हे आज देखील हे एक kavadyatra आहे, सोबतच दुसरीही kavadyatra थोड्याच वेळात आपल्याला दिसेल की ही बघा, थोड्याच वेळात ही दुसरी ही कावड यात्रा जी आहे ते निघालेली आहेत. तर आमच्याच भागातले वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या कॉलनीमधील पुरुष मंडळी आहेत, ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने कावड यात्रा काढत असतात. आम्ही सर्वांनी कावड यात्रेचा आनंद घेतलात आणि आता ताई आलेले आहेत घरी. ताई, पिऊ आणि आरू तिघांनी जेवण वगैरे केले आणि सुरू झालं मामाला आणि अप्पाजींना फोन करणं. मुलांना यायचीही घाईच असते आणि जायचीही घाईच असते, तर दोघंजण मामाला आणि अप्पाजींना फोन करू करू पागल करत होते, पण वेळेवर का होईना दोघंचे दोघं घरी आलेले आहेत. आणि आता दोघांपैकी कोण पोचणार कोण पोचणार असं चालू होतं. तेवढ्यात शशीचे बाबा बोलले राहू दे, मीच सोडून येतो ताईला बस स्टँडवरती. तर हे बघा आता शशीचे बाबा निघालेले आहेत आणि शशीच्या बाबांना एनी टाईम कॉल चालू असतात, एनी टाईम ते कामातच बिझी असत असतात. आणि इकडे बघा शशीचं काय चालू आहे, बिचारी जोरजोरात रडत आहे, पण ती रडत कशासाठी ना हेच कळत नाही आहे, कारण तिला आतू जात आहे या गोष्टीचं दुःख नाही आहे, तर तिचे बाबा जात आहे आणि तिला नेत नाही आहे या गोष्टीचं तिला जास्त दुःख झालेलं आहे.
काय झालं?
चला तर मंडळी, ताई आणि मुलं गेलेत आता घरी आणि मी सुद्धा त्या शशीला शांत करते, सोबतच बाकी जेवण वगैरे आणि बाकीचे काम आवरते. आणि तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर बाय.